अं, सर, अ, ज्यावेळेस इयर सांगत होता तुम्ही, तो इयर जो मला दिसत होता ना, तो एटीन सिक्स्टी टू का सिक्स्टी सेवन होता, तो कन्फर्म नाहीये, पण वन एट सिक्स आणि टू का सेवन ते माहिती नाहीये.
ओके
<clears throat> आणि मी पॅरिसमध्ये होते.
okay नाईस,
पॅरिस दिसत होतं मला त्यावेळेस. माझं नाव अ, मॉर्वेला होतं.
वाव.
आणि अ, माझ्याबरोबर जो व्यक्ती होता, ज्याने मी पांढरे कपडे घातलेले होते पूर्ण, जसं ख्रिश्चन्स लोक घालत असतात, पूर्ण व्हाईट कलरचे पूर्ण. आणि अ, जेव्हा तुम्ही बोलत होतात की ते अ, चांगले मोमेंट्स काय आहेत किंवा चांगली घटना, तर त्यावेळेस मला असं दिसत होतं की लाईक जसं आता आपण या युगामध्ये बघत असतो की ख्रिश्चन्स लोकांचे पार्टीज आहेत किंवा ते अ, सफेद कपड्यांमध्ये आहेत, तसं माझे जे अ, जसं मी तुम्हाला लास्ट टाइम सांगितलेलं हस्बंडबद्दल, जे आताचे जे हस्बंड आहेत माझे, ते ब्लॅक कलरच्या ब्लेझरमध्ये दिसत होते, व्हाईट शर्ट आणि ब्लॅक ब्लेझर. ते कुठेतरी असे बसले होते, पण ते मला दुःखी दिसत होते.
ओके
ते माझ्यावर खूप प्रेम करतात, पण ते, ते, ते तेव्हा ते दुःखी दिसत होते. आणि मी माझे माझा चेहरा त्यांच्याकडे होता, माझी पाठ बास पाठीमागं होती आणि खूप क्राऊड दिसत होता मला आणि ते दुःखी दिसत होते मला त्याच्यामध्ये. कोण होते माझे मला हे दिसलं नाही, पण तेच होते माझ्यासमोर तिथं. आणि जी आता माझी बेस्ट फ्रेंड आहे, जेव्हा तुम्ही सांगत होतात की
मृत्यूनंतर काय घडतं, लाईफ बिटवीन लाईफचा हा एक्सपिरियन्स आहे. काही कारणास्तव मी हा अनुभव सिक्रेट ठेवतो आहे. स्वतः अनुभव घ्या म्हणजे कळेल.
माझा जो मुलगा आत्ता आहे त्याचं नाव वगैरे दिसलं नाही मला, पण तो मला प्रोटेक्ट करत होता प्रत्येक गोष्टीतनं आणि तो माझा भाऊ होता त्यावेळेस.
yes yes.
तो यावेळेस माझा मुलगा आहे.
आणि वर्तमान आयुष्यामध्ये पण वर्तमान आयुष्य पण मध्ये पण तुमचा मुलगा तुम्हाला असं प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करत असेल आज पण या आयुष्यात.
आणि मला हे दोन नावं दिसली. हा, पण जेव्हा तुम्ही बोलत होतात की रडायला गेली वगैरे, तर इव्हन मला आता पण रडायला येतं. मी ते म्हणजे ते नाव मी फर्स्ट टाइमच मॉर्वेला आणि ते ॲथन, पॅरिस, पण ते आता याचं काय, म्हणजे मला हे काय कळालंच नाही पुढं.
कळालं नाही म्हणजे काय, तुम्ही जे बघितलं ते सत्य आहे ना? ओके, आणखीन काय जाणवलं तुम्हाला? मला व्यवस्थित सांगा की त्या आयुष्यातील नातं काय होतं आणि वर्तमान आयुष्यात ते कोण आहे. जसं मुलाचं नाव सांगा, ते वर्तमान आयुष्यात कोण आहे, हस्बंड दिसले असतील तर त्या आयुष्यात त्यांचं नाव सांगा, वर्तमान आयुष्यात ते कोण आहेत, असं जसं मी तुम्हाला सांगितलं तसं स्ट्रक्चर वाईज सांगा पूर्णपणे.
हे ॲथेन जे आहेत ना, त्यांच्याबरोबर माझं लग्न होणार होतं का झालं होतं हे मला माहिती नाही.
ओके
आणि त्यानंतर माझी अर्ध्या म्हणजे मी आत्महत्या केली का मी मेले हे माहिती नाही मला, पण माझी नैसर्गिक मृत्यू नव्हती तेव्हा.
ओके ओके
आणि या जन्मात मी पुन्हा अ, त्यांना भेटलेली आहे.
ओके, छान. बघता येईल आणखी तुम्हाला डिटेलमध्ये जे काही तुमचे प्रॉब्लेम्स आहेत त्या रिलेटेड बघता येईल. खूप छान. ओके, चालेल. आणखी कोणाला?